नमस्कार मित्रांनो, रियांश गुड मॉर्निंग बोल. Bye bye. रे नमस्कार मित्रांनो, आज आमच्याकडे पोळा आहे. आज पोळा आहे रियांश, है ना रियांश? तर रियांश पोळामध्ये जाणार आहे बैल घेऊन आणि लोकांच्या घरी पैसे मागणार आहे बैलाचे कामाचे. आमचा बैल खूप काम करतो बोलतोय, रियांश पण काम करतोय. तुम्हाला पण पोळ्यानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पोळ्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आम भरपूर दिवस झाले व्हिडिओ काढला नाही, तर तुला आपले मित्र वाट बघत आहे आमच्या व्हिडिओची, तर म्हणून एक व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही कसे आहात ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब आणि पा आणि लाईक करायला विसरू नका. तर आज पोळा आहे, आज पोळ्याची तयारी चालू आहे. आमच्याकडे आज पुरणपोळी होणार आहे आणि रियांश पोळा बघायला जाणार आहे पोळ्यामध्ये आणि बैलांची झुंज कशी होतो ते पण बघणार आहे रियांश. आणि रियांश बघणार आहे तो? हो. रियांशने मातीचा बैल पण आणला नाही, रियांश मातीचा बैल आणणार आहे. आहे ना रियांश? हम्म. तर तुमच्याकडे कसा पोळा होतो, कसा पोळा साजरा केला जातो आम्हाला सांगा. आम्ही पण तुम्हाला सांगतो, आम्ही पण व्हिडिओ टाकतो आमच्याकडे पोळा कसा होतो. तर तर पोळा काढण्या व्हिडिओ काढण्याचा उद्देश असा होता, भरपूर दिवस झाले व्हिडिओ काढला नाही म्हणून आज व्हिडिओ काढला. बाकी मजेत. चला तर बाय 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 बाय.